जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सुकेवाडी खांजापूर येथे अखंड हरिनाम सप्ताहाची उत्साहात सांगता. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी खांजापूर येथे 23 ते 30 ऑगस्ट दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पार पडला. सप्ताहाची सांगता हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. या भव्य अखंड हरिनाम सप्ताहात सातही दिवशी रात्री 7 ते 9 या वेळेत महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकारांचे कीर्तने पार पडली. तसेच कीर्तनानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता येथील भजनी मंडळ व ग्रामस्थांनी दिंडी काढून करण्यात आली. टाळ मृदुंगाच्या तालावर हरिनामाच्या जयघोषात अवघे सुकेवाडी खांजापूर ग्रामस्थ तल्लीन झाले होते. या दिंडीत महिला ज्ञानेश्वरी पारायण, तुळशी वृंदावन, बाळगोपाळ यांच्यासह भाविक वारकरी ग्रामस्थ सामील होते. अखंड हरिनाम सप्ताह सांगता सोहळ्यात हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचे काल्याचे कीर्तन पार पडले. या निमित्ताने भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भाविकांनी सप्ताह सांगता सोहळ्यास हजेरी लावली. सुकेवाडी खांजापूर येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची भक्तिमय वातावरणात सांगता झाली. सलीम शेखसह प्रतिनिधी किशोर सातपुते, सुकेवाडी.
या राधिकेचा नवरा खेळे भवरा गे, राधिकेचा नवरा.
या राधिकेचा नवरा.
अरे तुला नाही रोजगार दिली, तू एकच करते. क्या बात है, वा वा. टाळी वाजवा, टाळी. टाळी वाजवा, टाळी. क्या बात है, वा. राधे राधे.
बरं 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 मी हे सत्कार झाले का देतो तुमच्याकडे. हा, पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. खटपट नाका या ठिकाणी आहे. सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यावी. तो अशीच साथ असंच व्यासपीठ आपल्याकडून या सुकेवाडी खांजापूरच्या या सप्ताहाचं सांभाळलं जावं ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सुकेवाडी खांजापूर समस्त ग्रामस्थ सुकेवाडी खांजापूर यांच्या वतीनं आयोजित असलेला या श्रावण महिन्यातील पर्व काळातील चालू असलेला सप्ताहाचा आजचा सातवा दिवस ज्ञानेश्वरी पारायणाची सांगता या निमित्तानं आजच्या दिवशी झाली आणि त्या सांगतेच्या निमित्तानं या ठिकाणी दीपोत्सवाचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थित पार पडत आहे. पण गेल्या 7 दिवस ज्यांनी खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वरी व्यासपीठ सांभाळलं ते परमादरणीय हरिभक्त परायण सुदाम महाराज थोरवे महाराज, मी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो, आपले मनपूर्वक आभार या निमित्तानं व्यक्त करतो. गेल्या कित्येक वर्षापासून आपली साथ आम्हाला ज्ञानेश्वरी व्यासपीठासाठी लाभत आहे आणि ही भविष्यातही लाभत राहावी ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. महाराजांनी दीपोत्सवाचं महत्त्व, दीपाचं महत्त्व आपल्या सर्वांना समजल उमगल या भाषेत सरळ आणि स्पष्ट स्वरूपात या ठिकाणी मांडलं, सांगितलं. त्याचबरोबर या ज्ञानेश्वरी व्यासपीठ चालक हरिभक्त परायण सुदाम महाराज थोरवे महाराजांनी सांगितलं, या वर्षीची संख्या 50च्या आसपास होती. आमच्या माता भगिनींना विनंती आहे, आमच्या पुरुष बांधवांना आम्ही गेल्या 6 दिवस महाराज विनंती करतोय की आपण ज्ञानेश्वरी पारायणासाठी जे जे कोणी इच्छुक असतील
विषयी सुद्धा सांगितलं. तर मला फक्त या ठिकाणी दोन सूचना करायच्या आहे आणि मी त्या दरवर्षी म्हणत असते. यावर्षी मला मीटिंगला यायला जमलं नाही, त्याच्यामुळे परत ती सूचना राहून गेली. आमच्या दोन सूचना आहेत. एक, आमच्या ज्या महिला भगिनी पारायणाला बसतात, कोण म्हणजे कोणतरी चौरंग घेऊन बसतं, कोण कपड्यावर ज्ञानेश्वरी ठेवतं, म्हणजे ते एक ज्या म्हणतो ना आपण एक छान असं
भगवते पुरुषाय तुभ्यं.
दीपप्रज्वलनासाठी जागेवरती मेणबत्त्या महाराजांनी सांगितल्यावरती पेटवा, विनंती आहे. आपल्याला चटका लागल, आपल्या शेजारच्याला चटका लागल. त्याच्यात नाव विसरलं.
हा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणानाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पतीं पंचेतां सगळणिति वेदवाणी कृते विनायकं गुरु भानु ब्रह्मा विष्णु महेश्वरां सरस्वतीं प्रणम्याद्यौ सर्व कार्यार्थ सिद्धये अभिस्पत्यार्थ सिद्ध्यर्थं पूजितवे सुरासुरै सर्वे गणार्थ तस्मै गणाधिपतये नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशमीश्वरारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलं योगिवृदाङ्गं वंदे विष्णुं भवभयं सर्वलोकैकनाथ.
कार्यक्रम त्यानंतर संपला असं समजून घ्यायचं आपण सर्वांनी. मेणबत्त्या विझून घेतल्या तरी चालेल. पहा, प्रसादा म्हणताना इकडे इकडे पडल. अधर्म का, अधर्म का, अधर्म का. हे पहा, सर्व कार्यक्रम आटोपलेले आज मी घोषित करतो. आता सर्वांनी बसून
फेडोन विवेक दीप उजळी,
योग्य पाहे दिवाळी निरंतर,
तै योग्या पाये दिवाळी निरंतर,
मुक्ता ते निर्धारिता,
मुक्ता सर्व सुखी सर्व भूते संपूर्ण होई दे.
म्हणा सर्वांनी शुभम करोते कल्याणम
शुभम करोत कल्याण.
बरोबर म्हणा सगळे.
सगळे म्हणा आता काय सगळे.
कल्याणम आरोग्यम धन संपदा
बुद्धी विनाशाय दीप ज्योतिर्नम.
याच्यामध्ये तुकोबाराय सांगतात, मानवी देहाला जर खरा आनंद प्राप्त करून घ्यायचा असेल तर एक तर माणसाने देवाच्या मागे गेलं पाहिजे, तर साधूच्या. याल तरी या रे लागे अवघे माझ्या मागे मागे, आणि तुम्ही जर माझ्या मागे मागे आलं तर आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तो भरी. पण हे सगळं काही करत असताना हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला. काला काला म्हणजे नेमकं आहे तरी काय हो महाराज? कीर्तन कारण यायचं, 2 तास कीर्तन करायचं, दही हंडी फोडायची, मी निघून गेल्यानंतर तुम्ही चपाती भाजी डाळ भात खायचा निघून जायचा, अजिबात नाहीये. काला या शब्दाचा अर्थ लिहून ठेवा. अंतकरणातले विकार नष्ट करून, अंतकरणातला जातीवाद नष्ट करून, अंतकरणातला मत्सर नष्ट करून सर्वांनी एकत्रित येऊन माझ्या भगवंताचं भजन चिंतन करणं हा जीवनातला सगळ्यात मोठा काला. विठोबा जय जय. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. जे बरोबर असेल ते माझ्या सद्गुरू जोग महाराज शिक्षण संस्थे, चुकीचं असेल माझ्या बुद्धीचे दोष. फक्त 10 मिनिटं मला विक्षेप नका.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.